दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही एन्जॉय स्विमिंग ग्रुपच्या वतीने आज विसावे वार्षिक जलतरण स्पर्धा तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एन्जॉय स्विमिंग ग्रुपच्या वतीने आज विसावे वार्षिक जलतरण स्पर्धा तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. शरीरासाठी व्यायामाची गरज आहे व जलतरण केल्याने शरीराचे संपूर्ण व्यायाम होतो, यामुळे जलतरण केलेच पाहिजे असे त्यांनी ठासून सांगितले. यावेळी एन्जॉय स्विमिंग ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन सरचिटणीस, दिलीप ठाकूर, डॉक्टर संतोष मालपाणी, ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया, व्यंकटेश जिंदम, रमेश डागा, जयप्रकाश मुंदडा इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी एकशे अडुसष्ट खेळाडूंनी स्पर्धेत भाग घेतला, तर यानंतर लगेचच रक्तदान शिबिरही आयोजित केले होते. त्यावेळी बावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मुरलीधर अट्टल, बालकिशन जाजू, पुरुषोत्तम भराडिया, दशरथ सुत्रावे, चंद्रप्रकाश लालवाणी, लक्ष्मीकांत माळवतकर, शैलेश तोष्णीवाल, डॉक्टर बासटकर, डॉक्टर अग्रवाल, महाबल शेट्टी आदींनी प्रयत्न केले.
यानी जो जलतरण होता है, स्विमिंग की आदत सभी हमारे बाल युवकों में लगना चाहिए। इस हेतु से हर वर्ष स्पर्धा का आयोजन करती है। इस वर्ष आज चौदह जून को यह स्पर्धा संपन्न हुई. स्पर्धा में अनेक स्पर्धकों ने इसमें भाग लिया. बड़े उत्साहपूर्ण वातावरण के साथ इस जलतरण स्पर्धा के लिए हमारे नांदेड़ के उत्साही युवकों ने भाग लिया, हमारे बहनों ने भाग लिया. बहुत ही अच्छी तरह से यह स्पर्धा संपन्न हुई.